सध्या महाराष्ट्रभरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. संध्याकाळी आणि सकाळी वातावरण थंडीचं आहे आणि दुपारच्या पिरियडमध्ये मात्र हे वातावरण गरम होताना दिसून येते. ज्या पद्धतीनं वातावरणामध्ये गरमी आहे, अगदी त्याच पद्धतीनं इथं राजकारणामध्ये सुद्धा गरमागरमीचं वातावरण बनलेलं आहे. मी आता निलंगा शहरामध्ये आहे आणि इथल्या निवडणुका सुरू आहेत. अवघ्या काही दिवसांवर आता मतदान आलेलं आहे, त्यामुळे दोन्ही पक्षाचे, तिन्ही पक्षाचे, अपक्ष सगळेच उमेदवार आपापल्या परीनं मोठी ताकद लावताना आपल्याला दिसून येते. उन्हाचा पारा चांगलाच वाढलेला आहे आणि त्या अनुषंगाने आता या ठिकाणी काँग्रेसची टीम प्रचार करत असताना थोड्या विसाव्यासाठी इथं बसलेले आहेत. थोड्या वेळ विश्रांती घ्यावी आणि पुन्हा एकदा जोरदार कामाला लागावं या अनुषंगाने ही टीम इथं बसलेली आपल्याला दिसून आली. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत लातूर जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद इब्राहिम शेख आणि भरपूर सारी टीम या ठिकाणी इथं उपस्थित आहे. आपण चर्चा करू, हा चांगला मोका आहे त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी जाणून घेण्याचा. आपल्यासोबत या ठिकाणी अभयदादा आहेत. सर, काय सांगाल, ज्या पद्धतीने आता उन्हाची गरमी वाढली दुपारच्या वेळेला, तशी राजकारणातली काय नेमकी गरमागरमी वाढली, काय सांगाल?
राजकारणाची गरमी भरपूर वाढली आहे आणि निलंग्यातल्या लोकांना आम्हाला फिरताना एक जाणवलं आहे की इतर ठिकाणी अँटी इन्कम्बन्सी असते, नाराजी असते, परंतु निलंग्याच्या लोकांमध्ये या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात संताप आहे.
बरोबर, ओके ओके
म्हणजे एक टप्पा पुढे आहे, कारण बिनमुर्वतपणे ह्या यांनी ज्या पद्धतीने गेले काही वर्ष वागले त्याचा खूप मोठा संताप लोकांमध्ये आहे आणि लोक निश्चितच या सत्ताधाऱ्यांना अद्दल घडवतील आणि काँग्रेसला एकतर्फी आमचे नगराध्यक्ष आणि तेवीसच्या तेवीस उमेदवार विजयी करून एकतर्फी सत्ता देतील अशी आज परिस्थिती आहे.
ओके, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत लोकांचा संताप आहे तुम्ही सांगताल आणि निवडून येण्याची एक शाश्वती पण तुम्हाला वाटते. तर आता लोकांसोबत चर्चा करत असताना तुम्ही ज्यावेळेस जाताय त्यांच्याकडं, कोणते मुद्दे तुम्ही प्रामुख्याने तिथं मांडत आहात?
तर आम्ही आमच्या जे विकासाचं विजन आहे, आम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचं आहे, लोकांना चांगले रस्ते, पाणी, स्वच्छता खास करून ह्या सगळ्या गोष्टी द्यायच्या आहेत. पण हे देत असताना आता एका व्यापारी बांधवापाशी आम्ही होतो, त्यांनी अलीकडल्या काळामध्ये सतत आमची गल्ली ते दिल्ली सत्ता आहे आणि आम्हीच निधी आणू वगैरे वगैरे जे त्यांच्या बोलण्यामधून मांडतायत, तर आम्ही तर त्याचं उत्तर आम्ही देतोय. पण आत्ता एका व्यापाऱ्याने आम्हाला म्हणलं, अहो ही सत्ता आहे सत्ता आहे म्हणलं आहे, दिल्लीत मुंबईत ह्यांची सत्ता आहे, आम्हीच निधी आणू. मग आता एवढं ही सत्ता पंधरा वर्षाला आहे ना, ती सत्ता आहे नगरपालिकेची आहे, दोन्ही असताना ह्यांनी एक रुपया आणले नाहीत. कधी नितीन गडकरी सत्तर कोटी दिले म्हणून बॅनर लावले, कधी एकशे वीस कोटी, कधी शंभर कोटी, कधी पाचशे कोटी, कधी हजार कोटी, एवढे कोटी गेले कुठं?
आज अक्षरशः माझी तुम्हाला एक विनंती आहे नम्रपणे की तुम्ही एकदा निलंग्याच्या, आता हे मेन रोडवर आहे, आत्ता खड्डे भरले आहेत, हे हायवे आहे, लातूर बिदर हायवे आहे, आत्ता खड्डे भरणं चालू आहे. इथं अर्ध्या किलोमीटरवर ह्या हायवेवरच जिजाऊ चौक आहे, वर्दळीचा चौक आहे, त्या नगराध्यक्ष उमेदवाराची लॉज आहे तिथं त्यांच्या, त्याच्यासमोर रस्त्याच्या मधोमध हायवा फसली होती परवा दिवशी, त्याची व्हिडिओ आहेत पाहिजे तुम्हाला देतो मी. काय हां काय. आणि जर त्यांना पंधरा वर्षात पंधरा टक्केही निलंग्याचा विकास करणं झालं नाही यांची सत्ता असताना, तर आता कोणत्या तोंडाने यांनी सत्तेचं सांगलेत असा प्रश्न व्यापाऱ्यांनी मांडला. आणि आम्ही त्याला आश्वस्त केलं, आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख साहेब, आणि आम्ही आश्वस्त केलं की आम्हाला माहिती आहे कुठून कसं निधी आणतात, आमच्यात दम आहे, आम्ही सरकार कुणाचं का असणार, निवडणुकीनंतर सरकार कुण्या पक्षाचं नसतंय, ते महाराष्ट्राचं किंवा देशाचं असतंय. आणि आम्ही आमच्या कलेचा, आमच्या संबंधाचा, आमच्या रिलेशनचा आणि आमच्या नेतृत्वाच्या उंचीचा या सगळ्याचा उपयोग करून पाहिजे तेवढा निधी या निलंग्याला आणू आणि निलंगा येणाऱ्या पाच वर्षात चेहरा मोहरा बदलून दाखवू, असं आम्ही त्यांना त्यांनी म्हणल्यावरून आम्ही उत्तरात सांगितलं. म्हणजे लोक त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊ लागले, तो आम्हाला बोलायची गरज पडणार गेली.
ठीक आहे, तर या ठिकाणी येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये चेहरा मोहरा बदलू असं इथं आपल्याला अभयदादांनी सांगितलेलं आहे. आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा इथं चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जे निलंग्यासाठी काँग्रेसच्या वतीनं इथं थांबलेले आहेत, तर ते ह हमीद इब्राहिम शेख सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूयात. तर शेख सर, काय सांगाल एकंदरीत तुम्ही लोकांपर्यंत जात असताना आणि प्रचार करत असताना कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागत आहे, कोणत्या गोष्टींचं आव्हान सध्या समोर आहे?
हे आम्हाला प्रचार करत असताना आव्हान त्यांनी वाक्य कुठलंच आव्हान नाही आमच्यासमोर. लोकांनी निवडणूक हातात घेतली आहे. नगरपालिकेमध्ये दैनंदिन सुविधासुद्धा उपलब्ध नसल्यामुळं लोक रस्त्यावर येऊन आमचं स्वागत करतायत. गेल्या दहा पंधरा वर्षापासून सत्ता त्यांच्याजवळ आहे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यापाशी. नगरपालिकेचा विकास झाला नाही, नगरपालिकेच्या रोडा खोदून ठेवलेले आहेत, नाल्यामधले घाण काढले गेलेले नाही, लाईट बंद आहेत. आता इथे अंडरग्राऊंड ग्राउंड ड्रेनेजच्या नावाखाली छोटे छोटे पाईप टाकून रस्त्याची विल्हेवाट लावलेली आहे. एकनी अनेक दैनंदिन समस्याला इथल्या नागरिकाला तोंड द्यावं लागणार आहे. ही मूलभूत गरजा गरजापासून सुद्धा लोक वंचित आहेत. बाकीचे डेव्हलपमेंट तर दूर राहू द्या, मूलभूत जे दैनंदिन गरजा असतात ते सुद्धा देऊ शकले नाहीत नगरपालिकेमध्ये. इतकी बेकार हालत नगरपालिकेची झालेली आहे. इतका वाटोळ ह्या नगरपालिकेचं गेल्या पंधरा वर्षात झालं आहे की विचारता सोय नाही.
ओके, मग आता तुम्ही आपले जे सगळे उमेदवार इथं थांबलेले आहेत तर त्यांचा प्रचार कसा आहे सुरू आहे आणि एकंदरीत काय सांगाल त्यांच्याविषयी?
आम्ही प्रत्यक्ष मतदाराच्या घरापर्यंत जातोय, त्यांना बसतोय, पाच मिनिट समजावून सांगतो आमची भूमिका, आमची भूमिका, पक्षाची भूमिका, विकास कामाबद्दलची भूमिका, सगळ्या गोष्टी आम्ही समजावून त्यांना सांगतोय. लोकांचा प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणावर आहे.
किमान दिवसातून आम्ही दोनशे कप चहा पितो. जरी आठ जरी पचत जरी नसलं तरी त्यांच्या प्रेमाखातीर आम्हाला प्यावं लागणार. दोनशे कमी जमची चहा होती जवळपास. लोकांनी एकदम फार स्फूर्तक स्वागत करतात लोक आम्हाला. लोक आम्हाला बदलू शकतात. बदल करण्याचा दृष्टिकोन आजही लोकांसमोर आला आहे की चेंज आता होऊ शकते आणि हीच लोकं घडू शकतील चेंज. ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून लोक आमच्या मागे लागलेले आहेत.
तर एकंदरीत लोकांचा चांगला प्रतिसाद आहे असं त्यांनी इथं आपल्याला सांगितलेलं आहे.
नाही, ब बऱ्याचशा बऱ्याचशा गोष्टी सांगायसारख्या आहेत. तुम्हाला मी सांगतो, आत्ता मगाशी सांगितलं, अहो ते रस्त्याच्या कडेला थांबायला सुद्धा जागा नाही आहे. नगरपालिका ते सुद्धा उपलब्ध करून देऊ शकले नाही आहे. व्यापाऱ्यासाठी व्यापारी संकुलन उपलब्ध करून देऊ शकले नाही आहे. छोटे भाजीपाल्यासाठी जागा उपलब्ध करून देऊ देऊ शकले नाही आहे. चौकात लघुशंके लग लघुशंका करण्यासाठी जागा नाही, लघुशंकेसाठी मुताऱ्या बांधल्या गेलेल्या नाही आहेत. बाकीचं तर ते सोडूनच द्या. डेव्हलपमेंटमध्ये काय मला सांगा, व्यापार व्यापार पूर्ण कोलमलं गेलेला आहे. त्याच्यानंतर ना निलंगा शहरामध्ये आठवडी आठवड्यासाठी फिरायला गेले तर कुठं जागा नाही आहे, बसायला जागा नाही आहे, क्रीडांगण नाही आहे, पटांगण नाही आहे, खेळाचे मैदान नाही आहेत, लहान लेकराला गार्डन बगीचा नाही आहे, स्विमिंग पूलसारखी सुविधा नाही आहे, आधुनिक व्यायामशाळा नाही आहेत, आधुनिक वाचनालय नाही आहेत. एक नाही अनेक समस्या निलंग्यामध्ये आहेत जे करता आला असता इच्छाशक्ती नसल्यामुळं किंवा उत्साह नसल्यामुळं ते करू शकले नाहीत किंवा दूरदृष्टी नसल्यामुळे ती करता आली नाही त्यांना. आम्ही या सगळ्या गोष्टी इमानीद्वारे लोकांसमोर करण्याचा आमचा प्रयत्न आहे, म्हणून लोक आमच्या मागे आहेत. आम्ही एक वर्षाचा कारभार मागे केलेला आहे. एक वर्षाच्या काळामध्ये काय काय गोष्टी केल्या आहेत तो लोकांना स्मरणात आहेत, म्हणून लोकांचा विश्वास आहे आमच्यावर की एक वर्षामध्ये भरपूर काही गोष्टी आम्हाला करता आल्या, केल्या आहे. याच गोष्टीवर आजची निवडणूक आहे. येणारी संधी ही लोक आम्हाला देणारच आहे, देणारच आहे. आम्ही त्यांचं स्वागत करून त्यांचं काम करणार आहे.
ठीक आहे, म्हणजे बेसिक बेसिक सुविधासुद्धा या निलंगा शहरामध्ये नाहीत आणि बऱ्याच वर्षापासून इथं मोठं नेतृत्व भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि ते बरेचशा गोष्टी करू शकले असते, परंतु इच्छाशक्ती नसल्यामुळे त्यांनी केलं नाही असं इथं आपल्याला शेख सरांनी सांगितलेलं आहे. बघूया, जनतेमध्ये जाऊयात, लोकांसोबत चर्चा करूयात, लोकांचा सगळ्या विषयावर काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत निलंगा शहरातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. काय नाव आहे दादा आपलं?
मी रविकिशोर माधवराव कारखाने, राहणार निलंगा, महादेव मंदिरजवळ. मी इथला रहिवासी आहे.
बर बर
माझं दोन तीन पिढ्यापासून इथं घर आहे, शेतीबाडी आहे. मी इथंच राहतो निलंग्यामध्ये.
काय मग आता सध्या निवडणुका सुरू आहेत, काय नेमके मुद्दे आहेत निलंग्यामध्ये?
निलंग्यामध्ये मुद्दे, निला नगर परिषद म्हणल्यानंतर स्वच्छतेचा मुद्दा येतो. स्वच्छता कुठेही नाही, सगळीकडे नाल्या कोंडलेल्या आहेत, कॅरी बॅग कोंडलेले आहेत. महादेव मंदिरच्या परिसरामध्ये सबंध देवळाभोवताली थुकलेलं आहे. तिथं भक्ती निवास बांधलेला आहे, तिथं सगळं घाणेरडं आहे. कोणी माणसं तिथून बसतात, वास्तव्य करतात, पाडापाडी झालेली आहे आणि नाल्या सर्वत्र कोंडलेल्या आहेत. आता पाहाल तर आपणही तिथं शिवाजी चौकामध्ये जाऊन पाहू शकता. या रोडला तीनदा रिपेअर केलं आणि तीनदा मलमपट्टी केली, मलमपट्टी किती दिवस टिकणार आहे हा प्रश्न जनतेचा आहे. या शिवाजी महाराज चौकामध्ये दहा वेळेस खड्डे पडले, दहा वेळेस खड्डे पडतात, मलमपट्टी केल्यासारखं मलमपट्टी केले, पुन्हा खड्डे आहेतच. ही नगरपालिका आहे, क्वालिटी काय कामाची आहे? इंजिनियर आहेत, त्यांना नाल्याचा फ्लो कुणीकडे माहीत नाही, चढ उतार माहीत नाही.
या या संदर्भात तुम्ही नागरिक म्हणून कधी निवेदन वगैरे दिले का काही?
अनेक वेळेस आमचे आम्ही ह्या पक्षाचे आहेत, आमची दखल कोण घेत आहे? आम्ही काँग्रेस पक्षाचे आहेत, ते भाजपचं आहे सरकार, भाजपची नगरपालिका आहे, पंधरा वर्षापासून आहेत. आणि काही जर केलं तर आमदारचं नाव सांगितलं जातंय, आमदार असं म्हणले, अरे अरे बाबा, ॲडमिनिस्ट्रेशन तुमचं आहे, प्रशासक तुम्ही आहेत. दोन हजार सोळाला निवडणूक झाली, एवढ्या उशिरा निवडणूक का लागली? तिथं कोणीही कुणाची दखल घेतलेली नाही, कायद्याचं ज्ञान कुणाला नाही, संविधान कुणाला माहीत नाही आणि घटना सुद्धा देशाची कुणाला माहीत नाही.
ठीक आहे, मग आता निवडणुकीचा काळ आहे आणि एक बदल करण्याचा चान्स आहे, या संधीचं सोनं करताय का मग तुम्ही काय करताय?
आता आम्ही आम्ही जे निवडून देणारे लोक आहेत, चांगल्या प्रतीचे लोक निवडून देणार आहोत, होतकरू निवडून देणार आहोत. आबादादांच्या नेतृत्वाखाली आम्ही आहोत. आबादादांनी आम्हाला अभय दिलेला आहे, निर्भय केलेला आहे. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली चांगले माणसं निवडून देणार आहेत.
ठीक आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेसचे डॉक्टर सेल डॉक्टर सेलचे अध्यक्ष भातांबरे सर, डॉक्टर भातांबरे सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की बेसिक स्ट्रक्चर आपल्याला इथं कुठल्याही डेव्हलपमेंटचं दिसून येत नाही, तर एकंदरीत यासाठी चं काय नेमकं नियोजन केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने निवडणूक पुढे जात आहे?
नाही, निवडणूक तर बघा प्रचार यंत्रणा जोरात चालू आहे. अंतिम टप्प्यामध्ये आता प्रचार आलेला आहे. दोन तारखेला मतदान आहे. आपण जे म्हणलात की बेसिक स्ट्रक्चर निलंग्याचं, सगळंच बेसिक स्ट्रक्चर निलंग्याचं बिघडून गेलेलं आहे. आपण जर पाहिलात, आता तुम्ही एक पत्रकार आहात, तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. प्रत्येक क्षेत्रातला प्रत्येक उद ते उद्योगपती असतील, व्यापारी असतील, एम I D सीचा विषय असेल, आरोग्याबद्दलचं मी सांगतो, आता आम्ही चार वर्ष झाले या ठिकाणी आहोत. कुठल्याही इथल्या गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये काहीही सुविधा नाहीत. अशा बेसिक ज्या ज्या काही गोष्टी सर्वांना लागणार आहेत, ती कचरा ही तर नाल्या बाकीचे तर सर्वच प्रश्न जशाला तसे आहेत. आता हे समोरचे विकासाच्या मुद्द्यावर मत मागतायत, आम्हाला कळत नाही काय विकास केला तर काय विकासाचा मुद्दा आहे त्यांचा. पण सर्वसामान्याचं कौल आहे की यावेळेला परिवर्तन होणार आहे आणि आम्ही एक हमीदभाईसारखा एक सक्षम उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी दिला आहे आणि संपूर्णच्या संपूर्ण तेवीस उमेदवार देखील एकाहून एक चांगले उमेदवार, एज्युकेटेड उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. नक्कीच यावेळेला काँग्रेसचा विजय होणार.
ठीक आहे, तर या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी विश्वास दाखवलेला आहे की नक्कीच यावेळेस काँग्रेसचा विजय होईल आणि चांगल्या पद्धतीचं परिवर्तन आपण घडवून आणू. निलंग्याच्या वेगवेगळ्या परिसरामध्ये आपण जाणार आहोत, लोकांसोबत चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत नेमकं काय विकासाचे प्रश्न आहेत आणि जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे.